गेल्या 4 दिवसांपासून दक्षिण गोव्यात तरुणांच्या टोळ्या पोलिसांवरच हल्ले करत असल्यानं विरोधी पक्षांनी कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उभं केलंय. कुंकळी फातोर्ड्यानंतर आता वास्को police स्थानकाच्या कर्मचाऱ्यांवर 7 तरुणांनी हल्ला केल्याचं समोर आलंय. यातील दोघांना पोलिसांनी अटक केली असून इतरांचा शोध सुरू आहे, अशी माहिती मुरगावचे उपविभागीय police अधिकारी गुरुदास कदम यांनी पत्रकारांना दिली आहे. कदम यांनी दिलेल्या माहितीनुसार 18 ऑगस्ट रोजी मध्यरात्री वास्कोच्या किंगस्टन प्लाझा हॉटेलजवळ 7 तरुण रस्ता अडवून थांबले होते. तेव्हा तिथून जाणाऱ्या कॉन्स्टेबल नरेश गायकवाड आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी तरुणांना हटकलं, पण पोलिसांची अजिबात भीती न बाळगता या टोळीनं पोलिसांवरच हल्ला चढवला. तसंच PCRमधील कर्मचाऱ्यांना देखील धक्काबुक्की केली. हा सर्व प्रकार एका police कर्मचाऱ्यानं मोबाईलमध्ये कैद केला असल्याची माहिती कदम यांनी दिली आहे. या प्रकरणी पोलिसांनी भारतीय न्याय संहितेच्या कलम 121, 132, 115 उपकलम 2, 352, 189 आणि 3 उपकलम 5 या अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या टोळीतील दोघांना अटक करण्यात आली असून 5 जणांचा शोध सुरू आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.